तरंगचा स्कूलचा पहिला दिवस आहे. तरंग रेडी होऊन स्कूलला चालला आहे. तर तरंग कोणत्या स्कूलमध्ये जाणार आहे हे मी तुम्हाला नंतर सांगेन. तरंग, आज तुझ्या स्कूलचा पहिला दिवस आहे, कसं वाटतंय? छान वाटतंय. जायचं ना स्कूलला मग? चल. नमस्कार, मी भाग्यश्री, भाग्यश्री क्रिएशन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज तरंगचा स्कूलचा फर्स्ट डे आहे. मी त्याला स्कूलमध्ये सोडायला चाललेले आहे, आम्ही त्याचे बाबा आणि मी. तर तो कोणत्या स्कूलमध्ये जाणार आहे हे तुम्हाला आता लवकरच कळेल. त्याच्या स्कूलच्या रस्त्यात जाताना हे धरण लागतं. हे कुठलं धरण हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी तर सांगणारच आहे तुम्हाला, पण तुम्हीसुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. माझे असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे धरणाच्या समोर हे दुकान आहे, ते सकाळी आम्ही लवकर 7 वाजता, सॉरी 7:30ला निघाल्यामुळे ते बंदच आहेत, सकाळी उघडत नाहीत ते. तर हे आहे खडकवासला धरण. तरंगच्या स्कूलमध्ये जाताना स्कूलच्या रस्त्यात हे खडकवासला धरण लागतं. धरणामध्ये खूप सारं पाणी आहे आणि पाऊस झाल्यामुळे रस्त्याची झाडेसुद्धा हिरवीगार झालेले आहेत. तर त्यानंतर तसंच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला थोडं पुढे गेल्यानंतर हे आर्मी एरियासुद्धा लागतो. आर्मीच्या एरियातच हे तरंगचं स्कूल आहे. आणि हे पहा किती सुंदर, म्हणजे हा निसर्गरम्य परिसर आहे पूर्ण. आणि हे आहेत केंद्रीय विद्यालयाचे जे शिक्षकांच्या क्वार्टर्स आहेत ह्या इकडच्या बाजूला. आणि आता आपण तरंगच्या स्कूलमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. हे आहे केंद्रीय विद्यालय. इकडे मुलांना खेळण्यासाठी छोटंसं पार्कसुद्धा आहे. त्यानंतर तरंगला आम्ही त्याच्या क्लासमध्ये सोडलं. खूप खूप मोठं स्कूल आहे हे. तरंगचं पहिल्यांदाच तरंगचा क्लासरूम येतो. आणि ही आहे पाठीमागची बाजू स्कूलची. आणि पहिला दिवस असल्यामुळे तरंगचं स्कूल लवकर सुटलं होतं. आणि स्कूल सुटल्यानंतर तरंग लगेच खेळायला गेला. स्लायडिंग वगैरे करताना त्याला खूप मजा येत होती. तो खूप म्हणजे खूप आनंदी झाला होता आणि तो सारखा स्लायडिंग वगैरे कधी झुला हे खेळत होता. त्याला मजासुद्धा येत होती. घरी चल म्हटलं तरी निघायला तयार नव्हतं. अशा पद्धतीने तरंगचा आजचा दिवस खूप छान गेला. आणि तरंगचं ॲडमिशन आम्ही केंद्रीय विद्यालयात केलेलं आहे DITच्या. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि परत पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर तुम्हाला असे माझे ब्लॉग पाहायला आवडतील का ते सुद्धा मला सांगा. धन्यवाद.